शिवकालीन सांकेतिक भाषा जोपासणारे गोंधळी कलाकारांनी ही कला जोपासत आपला उदरनिर्वाह करत आहेत. नुकतेच वणीमध्ये हे गोंधळी आले होते. पितृपक्षामध्ये गावोगाव जाऊन सांकेतिक भाषेत आपल्या वाडवडिलांचा उद्धार करतात. या पितृपक्षामध्ये अनेक ठिकाणी पितृ असतात. या निमित्तानं उद्धार आनंद व्यक्त केला जातो. ही सांकेतिक भाषेची कला शिवकालीन आहे. एक व्यक्ती संबळ वाजवत गाणे म्हणत असतो. दुसरा व्यक्ती एखाद्या व्यक्तीनं सांगितलेले नाव त्याला गाणे म्हणणाऱ्याला चेहऱ्याचे हावभाव खाणाखुणा करून सांगतो. समोरचा व्यक्ती लगेच ओळखून त्या नावाचा उदो उदो करत असतो. यातूनच त्यांचा उदरनिर्वाह होतो. वणी येथील व्यापारी फिरदोस पठाण आणि जितेंद्र विजेंद्र पाटील यांनी या कलाकारांशी चर्चा केली. सांकेतिक भाषेच्या कलेबाबत सांगायचे झाले तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात संदेश पोहोचवण्यासाठी ही सांकेतिक बाराखडी बनवली होती. त्या काळी बहिर्जी नाईक यांनी या कलेचा वापर संदेश वहनासाठी केला होता. ते त्याच्या आधारे ही गोंधळी जमात गावोगावी जाऊन मनोरंजनातून काही संदेश पोहोचवण्याचे काम करत असायचे. हे लोक आजही कला जपून ठेवलेली आहे. हे गोंधळी बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. तसंच यातील दरबारसिंग शेखर यांनी थोडक्यात माहिती दिली आहे.
आमचे मित्र
दरबार शेखर दरबार शेखर.
दरबार सिंग शेगर हे आपल्याला सांगत आहेत.
तर हे आपले शिवाजी महाराजची कला बाराखडी आहे आणि भटजी नाईक त्यांनी कला हे केली होती. भटजी नाईक यांनी ही कला केली होती आणि तेव्हा ते आमच्या परां पिढी पिढी आमची हिंदी गोंधळ समाजामध्ये बुवा गेली.
हा आगळा वेगळा समाजाबद्दल त्यांनी माहिती दिली. हा गोंधळी समाज, हा गोंधळी समाज हा शिवकालीन ज्या स्वराज्याची गाथा ज्यांनी गाऊन दाखवलेली आहे, असा हा हा समाज, हा गोंधळी समाज आज MAHARASHTRA ची शान म्हणून आपले देशाचे नाव उल्लेख करत आहे, गौरव करत आहे, शिव शिवाजी महाराजांचं गौरव करत आहेत. त्यांनी जी जोपासलेली जी संस्कृती आहे त्याचंही MAHARASHTRA चं गौरव ही बाराखडी आहे आणि याचा अभ्यास या समाजाकडे आहे आणि हा शिवकालीन यांचं नाम त्यांनी घेतलेलं आहे.
आमची परंपरा परंपरा दरबार शेखर
दरबार शेगर ही कुठ कुठल्या भटजी नाईक, भटजी नाईक यांनी ही कला MAHARASHTRA त शिवकालामध्ये शिवसाम्राज्यामध्ये दाखवली आणि शिवाजी महाराजांची गाथा गावागावामध्ये जाऊन ऐकवली.
भटजी नाईक त्यांनी नाईक त्यांनी कला केली होती.
प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, Nashik.